माझ्यावर टीका होती साहेब सारखी, आज बी झाली. गुवाहाटीला कशाला गेलता म्हणते. आता जगाला ना कळू द्या, तुम्हाला तर कळलं का नाही गुवाहाटीला कशाला गेलतो? का तुम्हाला बी कळलं नाही? अरे निवडून दिला तुम्ही, भारतीय जनता पार्टी माझ्या व्यासपीठावर होती. या ठिकाणी मला शिवसेनेचं तिकीट मिळालं, शिवसेना होती, भाजप होतं, RPI होती, या सगळ्यांना घेऊन या ठिकाणी आपण निवडणूक केली. सगळ्यात महत्वाचं म्हणजे राष्ट्रवादी Maharashtra भर विरोधात असताना सांगोल्याची राष्ट्रवादी मात्र आपल्या व्यासपीठावर होती दीपक आबाच्या रूपात. साहेब एवढं करून आम्ही काही जास्त मतांना आलो ना साहेब, 500-600 मतांना आलो. उगा घासून निसटलो, नाही तर पुढे अडकत होतोच अजून. 5 सोंडाच्या हत्तीला सुद्धा ताकद कमी असलेलं नेतृत्व इथं आबासाहेब गणपतराव देशमुख. आणि आमची लढाई त्यांच्या विरोधात नव्हती, त्यांना पाडावं असं बायको माझी बसली इथं, तिची शपथ घेऊ सांगतो, कधीच असं पाप मी माझ्या मनात आणलं नाही मला गणपतरावला पाडायचं. मला आणाय होतं की या माझ्या तालुक्यात चळवळ करायची, माझ्या शेतीला पाणी पाहिजे होतं, माझ्या पिण्याला पाणी पाहिजे होतं, हे माझे प्रश्न जिव्हाळ्याचे होते, त्याच्यासाठी माझी चळवळ, माझं आंदोलन चाललं होतं. त्यातला एक भाग म्हणून मी निवडणुका लढवत होतो. पडलो तरी असं जायचो, निवडून आलो तरी असं जायचो, मला काय भय पडत नाही. ईडीला माहेर सासर सारखं असतं, आम्ही येणंच आहे म्हणा, जास्त बोलत नाही. आणल्याला माहित आहे साहेब, तुम्हाला थोडा आश्चर्य धक्का देतो. 5,000 कोटीच्या वर निधी गेला माझा Sangola तालुक्यात. आज 5,000 कोटी जर नसेल उद्या यादी देतो तुम्हाला. कुणामुळे झाले? गुवाहाटीला गेलो म्हणून झालं. गद्दारी आम्ही केली नाही उद्धव साहेब, गद्दारी तुम्ही केली. तुम्ही निवडून आला, आम्ही निवडून आलो, आपण तिथे गेलो, तुम्ही तर उभाच कुठं राहिला नव्हता. आम्ही पळू पळून निवडून आलो आणि इथनं गेल्यानंतर आमचं स्वप्न होतं की Devendra Fadnavis साहेब असेल, उद्धव साहेब असेल, Eknath Shinde साहेब असेल, कोण तर मुख्यमंत्री होते, आमचं सरकार उभा राहील भाजप शिवसेनेचं. ओढून नेलं रावर, मसर वाढते तसं ओढून जरा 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 आम्हाला नेलं. मग 3 आठवडं कुठं कोण लय कुठं नेलं काय कळाय तयार नाही, काय चाललंय समजाय तयार नाही. शिंदे साहेब शेवटी 4 दिवसात म्हटले की भाजपचं आपलं तुटलेलं आहे, उद्धव साहेब मुख्यमंत्री होते, सगळी शांत राहा तुम्ही.
हे पाप जे केलेलं होतं माना काळजाला बुचणी देत होतं की ज्या माणसामुळे इथं आपण आमदार झालो, ज्या पक्षानं आपल्याला ताकद दिली म्हणून इथं झालो, त्या माणसाच्या पाठीत खंजीर खुपसून आपण आज हे केलेलं पाप कुठं संपवायचं. आम्ही उशीर झाला जरा आम्हाला, पण आम्ही ते संपवलं गुवाहाटीला. जसं केले मांजर मारल्यानंतर काशीला जाते ती साहेब, आमच्यात ही भाजपचं मांजर मेलतं, आम्ही गुवाहाटीला जाऊन स्वच्छ धुवून चांगलं आलोय. आता आम्ही निष्पाप आहे, आम्हाला काय सुद्धा अडचण नाही साहेब. खळखळीत उद्या काय होईल, सत्ता येत असते जात असते, कोणत्याही फिकीर करत असतं. ही एवढं गबाळाची प्रेम करणार आहे, तीच लाख मोलाच माझ्यासाठी आहे. समोर राहिलेला उमेदवार आहे ते कोण आहे बघा. तुमच्या आईच्या रक्ताची शपथ आहे तुम्हा सगळ्याला. 40 वर्ष या शहाजी बापूला छिंद्या छिंद्या करून घरात लगा बसवलं. माझ्या बायकोला सुद्धा फटक परकरे अवलादीनी घालायला लावलं. ती मैदानात घावलाय, आता मैदानात सोडायला जाणार. गावलाय मोहिते आज सोडाल तर माझ्या रक्ताची शपथ आहे तुम्हाला, अजिबात सोडायला जाणार. सगळ्यांनी मिळून दणका द्यायचा आहे आता. काय पाणी काय फक्त काय शिवसेना आणि भाजपचीच माणसं धरणार आहेत का? शेकापक्ष पाणी धरणार नाही का? सांग त्या शेकापक्ष डॉक्टर बाबासाहेब अनिकेत उद्यापासून सांगा की Devendra Fadnavis रणजित निंबाळकरांनी दिलेलं पाणी आपल्या रानात आपण अजिबात धरायचं नाही. आपण स्वाभिमानी माणसं आहे, अजिबात पाण्याला हात लावायचा नाही. आणि तुतारीला मत द्यायचं म्हणजे पेयचं पाणी आमचंच घेतोय, शेतीला पाणी आमचंच घेतोय, सगळं काय रस्तं आमचंच आहे. तर समाज मंदिर देऊन हात कटाळा, एवढी समाज मंदिर आमची बी घेताय, सगळं आमच्याकडे घेताय. परत हळूच म्हणताय जरा तुतारीच करतो का रे? नाही म्हाताऱ्याला एकट्या सोडलं. अरे म्हाताऱ्यानं भल्या भल्याला एकट्याला सोडलं नाही, या म्हाताऱ्याचं Sharad Pawar काय घेऊन बसलाय तू? वसंतदादासारख्या माणसाला विठ्ठल सुद्धा जसा विटेवर शोभावा असं राजकारणात शोभणारं नेतृत्व असलेलं वसंतदादाचं एका दणक्यात खाली काढलं मुख्यमंत्री पद, स्वतः शपथ घेऊन Sharad Pawar केलं. ही काही गद्दारी नाही तर का तुमचा सन्मान आता राष्ट्रपती त्या मुर्मू देवी आमच्या आहेत त्यांच्यातनं करू द्या जाऊन तिथं. काय सुद्धा बोलाय नाही Sharad Pawar कोणी. आमचा तालुका आमचा वनवास, आमचा वनवास फेडणारे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, फडणवीस साहेब आता आलेत नवीन अजित दादा, हे सगळे आमचा वनवास फेडते ती. आमचं आता सुखानं सगळे चाललंय, बिघडवू नका, सगळ्यांनी मिळून उद्याचं मतदान. धैर्यशील Mohite Patil जे जास्त बोलणार 2 मिनिटं द्या साहेब.
साहेब, सहकार महर्षी शंकररावजी मोहिते पाटलांनी 18 विश्व दारिद्र्यातून हे साम्राज्य उभा केलं. राखेलच्या फटफटीवर फिरून त्या माणसानं 62 सालची आमदारकी मिळवली शेतकरी कामगार पक्षातून. कारखाना उभा केला, कुक्कुटपालन आणलं, जरशा आणल्या, चौफेर सगळं आणलं. आणि सहकार महर्षी निघून गेल्यानंतर आज काय, दोन्ही कारखाने कर्जात, ह्यांनी वाचवलं. ही जर वाचवत नव्हती तर ही आपल्याकडेच कर्ज मागायकडे बँकेत येत होती. काळजी करू नका. हे Devendra Fadnavis साहेबांनी सगळं वाचवून त्यांना पुन्हा मलिदा चारला, लोणी चारलं, खरका चारल्या, खोबरं चारलं. एवढं साहेबराव तुम्ही त्यांना खुराक दिला आणि गडी उठले जे तुमच्यावर दंड थापटला. आता करायचं कसं आहे? ज्या ज्या ठिकाणी ही गेली माणसं, ही विजय दादा आणि त्याचं भाव आणि त्याचं पुतणी, जी पोरं, एक एक संस्था उद्ध्वस्त केली. कारखान्यात गेले, दोन्ही कारखानं मोडीत काढलं. कुक्कुटपालन कुठं दिसाय तयार नाही. शिवामृत संघ एवढा मोठा टोले जंगूता संघ कुठं दिसाय तयार नाही. 500 लिटर सुद्धा दूध तिथं गोळा व्हायला तयार नाही. एक जर शिवाला त्यांना दूध घालाय तयार नाही. एवढा काटछाट काटछाट त्यांची चालू झालेली आहे. अकलूजात घाण केली ती केली करू जा, जिल्ह्यात गेली तिकडं हळू Sharad Pawar हात धरून आणि डीसी बँकेत गेली. एकट्या घरानं 1300-1400 कोटी रुपये कर्ज घेतले, एकाच घरानं घेतलं आणि कर्ज बुडवून टाकलं. मिळते का शेतकऱ्याला डीसी बँकेचं कर्ज आज? कारणी ती आहे, ती ती कारणीभूत आहे. ती तुम्हाला कर्ज मिळायचं नाही, पाप त्यांनी केलं. जिल्हा दूध संघात गेली, बंद पडून टाकला. प्रशांत मालकानं इडा उचलाव तसा उचलून काय दिवस चालवला, पण एवढं वाटोळ करून ठेवलं ते मालकाला मी पहिल्यांदाच म्हणलं, मालक एवढं त्यांनी वाटोळ केली की काय तुमचं स्वा काय चालेल मला वाटत. प्रत्येक गोष्ट उद्ध्वस्त करायचं काम केलं आणि साहेबाला आपण निवडून दिलं. माझा पाय तोडायची वेळ आली ती, एवढा माया पाया त्या Sharad Pawar निवडणूक झाली. साहेब, जगात उदाहरण नाही, जगात राजकारणात माझा सख्खा भाऊजी राजकारणात खरा या तालुक्याचा लोकनेता होता, तानाजी तात्या. तानाजी तात्या वारला, माती सावडली, माती सावडून घरी आलं. अजित दादा आलत, महूदला सभा होती, लगेच कापडं घातली. अजित दादा संग गेलो महूदच्या सभेपासनं 8 सभा केल्या, पण भाव मेला म्हणून मातीसाठी घरात थांबलो नाही. इतकी प्रामाणिक श्रद्धा मी Sharad Pawar वर ठेवली. काय दिलं आपल्याला? इकडे बोला शहाजी, यावेळी तू निवडून येतोय असं जरा मला रिपोर्ट आला तुझा चांगला, मलाही बरं वाटायचं आहे जुळते काही लागा आता यावेळी फटा जावे जाऊ पाणी वाकून पाया पडायचे होते. आणि मी निघून आलं का आबासाहेब जायचं, गणपतराव पोरग बिरके सावध राहायला लागेल. आता राजकारण कसं करायचं एवढं तुम्हीच आम्हाला सांग. सगळा असा डुएल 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 माणूस आहे. एक शब्द Sharad Pawar बोलला आणि खरा झाला जर दाखवायचं, राजकारण उद्या सोडायचं. मावळत्या सूर्य शपथ सगळी सांगते ती. अकलूजला घेतली रणजित दादा, आणि उठताना मी पाया पडलो, उठून पाया पडतो ही सांगते ते असलं काय बोलू नका बरं का, पाणी बिणी तुमच्याने येत नाही, शपथ बिपत घेऊ नका. नाही त्याचं काय देऊन टाकू पाणी म्हणले, घेतली शपथ. आलं का पाणी? पाणी दिलं या 3 महिन्यात तुम्हाला मिळालेलं, पण टेंभू 3 महिन्यात मिळालंय, उजनी 3 महिन्यातच मिळालं, म्हैसाळ 3 महिन्यात मिळालं. गावं सांगत नाही, भाषण लांबवत नाही. जर अंतकरणाला तुमच्या वाटत असेल की रणजित नाईक निंबाळकरांनी शहाजी पाटलानं काय कष्ट करून तुमच्यासाठी केलं असेल, तर उद्याचं प्रत्येक बटन हे तुम्हाला कमळाला दाबावं. आज ज्या ज्या गोष्टी ज्या धैर्यशील मग त्याने पाठ केले. काल ही तालाने गोष्ट सांगून गेला, माझ्यावर सांगितली. म्हणला विठ्ठलाच्या याला बारी चालली होती आणि एक पोराने शी केली, त्याच्यावर मग फुलं टाकली, फुलं टाकली का बुका टाकला, बुका टाकलं का मूर्ती ठेवली, ती देव झाला. पांडुरंगाच्या दरबारात एका लेकराने शी केलेली सुद्धा भगवंत होऊ शकतो. हा पांडुरंगाचा दरबार आहे. पण लगा धैर्यशील मोहित्या, तुझ्या बंगल्यात जर साक्षात देवाचा देव महादेव आणून खाली सोडला, 3 तासात त्याचा राक्षस होऊन वर जाईल परत. ही असली तुझी अवलाद आणि असला तुझा संसार आहे. माझ्या नादाला पुन्हा लागू नको, लागायच्या भानगडीत पडू नको. लयची बाजूने आवळून धरलेले आहे, जाऊ द्या म्हणतोय लेकरू आहे आपलं राजसिंग दादाचं, लय बोलाय नको. परंतु तुम्हाला सांगतो, ही घातपात होणार. जर गडी निवडून आला तर पुन्हा पाणी मागायला माझ्याकडे यायचं नाही, आबाकडे जायचं नाही, कुठं जायला. गप आपलं मकवान करायचं, मुरगास करायचा, हा उसाचा इसरा.
आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर निवडून आला तर एक एकर तुमचं 2 वर्षात कोरडं ठेवलं तर नाव शहाजी पाटील. मग कुणाला निवडून द्यायचं, कुणाला न द्यायचं हा तुम्ही विचार करा. भर भरून भरल्या हातानं आपल्याला दिला आपला वनवासी तालुका. मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब, अजित दादा सगळ्यांनी सांभाळलंय आपल्याला. आणि ज्याने आपल्याला सांभाळलं, आपल्या गावाचा विकास केला, आपला शेतीवाडीचा विकास केला, आपला समुदाय विकास केला, त्याचा विचार करायचा का? जे 5 वर्षात काय नाही दिलं, विजयदादा आला त्यानं काय नाही दिलं, ह्याला द्यायचा विचार तुम्ही करा. हे विचाराचं मतदान आहे, हे तुमच्या संसाराचं मतदान आहे, विसरू नका. या शेका पक्षानं सुद्धा आवाज हे ऐकू द्या. जमिनीत पाणी आले तर पीक आलं, पीक आलं तर पैसा आला, पैसा आला तर खिसा खळखळायला लागला, खिसा खळखळायला लागला का घरदारं चांगली झाली, बायका पोरं सुना सगळ्या सोन्यानं मडवल्या, पोरं पोरी फटफटीनं कॉलेजला जायला लागले. हे जर स्वप्न तुमचं साकार करायचं झालं तर तुम्हाला Devendra Fadnavis शिंदे साहेबांच्यावर विश्वास ठेवून रणजितसिंह मोहिते पाटलालाच सगळ्यांना मतदान करावं लागणार आहे. आणि Sangola तालुक्याला सुबत्ता सुजला रणजितदादा निंबाळकरांना ही मोहित्या माझ्या मागे लागल्या, डोक्यात निघणार त्याच्या आईला दबून टाकती मोहित्या. या 40 टोकरीची भाषा ते हलता हलाय काय तयार नाही. तर रणजितसिंह नाईक निंबाळकरांना एवढं मतदान तुम्ही करायचं. व्यक्तिगत माझी सुखदुःख वाटून घेतली दादा, मी सभेला गाड्या सांगतो साहेब, बायको बाहेर पत्र्यात घेऊन मायापाशी बसली, कशात पैसे, काय चाललंय काय तुमचं, काय नाही मग गाड्या ती उद्या सभा आहे, साहेब येणार आहे तर म्हटलं. मी म्हणली बायका घेऊन ये. त्यामुळे तुला चाला येत नाही, आजार आहे कशाला, हिंदुरावचं पोरग आहे, मी येणार. 1000 बाय घेऊन आली. कितीशी माया आहे रणजित दादावर. आणि त्या रेकून काय सोसलंय तुम्ही साक्षीदार सगळे पक्ष आहे. तिची तर आठवण करा आणि कमळावर शिक्का मारा, एवढं शेवटचं आवाहन करतो. आणि साहेब आपण माझ्या कर्मभूमीत या पाय तुमचं लागलं, मंजूर सगळं केलंय, गिंड्या आता बरोबर महिन्यात द्यायला लागते ते.
नारळ फोडाय तुम्हाला मुख्यमंत्र्यांना येईच लागतंय. तुम्ही दोघं होय म्हणला का आजी दादा कसा आणायचा माझ्यावर सोडा. दादा माझं काय बोलत नाही, किती बी रागू द्या, खवळ द्या, महाराज लय शान झाला दादा, राहू द्या, चला गाडीत बसा, जायचं Sangola ला, काय अडचण आपल्याला नाही. परंतु साहेबांच्या हाती सगळ्या चाव्या आहेत त्या. तुमचं लीड दिसलं तरच ही गणित जुळल. जर लीडला गद्दारी झाली तर आम्हाला बी अकला देवानं दिलेल्या आहेत त्या. नाही जर उजनी पुन्हा 4-5 वर्ष लांब होण्याचं बसा बोंबलेत परत. आणि आणायचं झपाट्यानं असेल तर कामाला लागा. पुन्हा एकदा कमळाला शिक्का मारा एवढं आवाहन करतो आणि एक तुमचा लोकप्रतिनिधी कळकळीचं आवाहन करतो सर्वांना की भरल्या हातानं Sangola या, भरल्या हातानं त्यांनी आपल्याला दिले, 2.5 वर्षात दिले, तर भरल्या हातानं आपल्या पेट्या का भरत नाहीत याचा विचार करा आणि कमळावर शिक्का मारा. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद बापू. यानंतर आपले लोकप्रिय उमेदवार.